नमस्कार, Khushi Recipe Marathi तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज आपण 4 पिकलेल्या केळ्यांपासून मस्त मिठाई बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथे 4 केळी घेतले. कधी कधी काय होते, आपण केळी घेऊन येतो आणि काही केळी खाल्ले आणि मग बाकी असंच राहून जाते. तर ते असंच टाकून देण्यापेक्षा आपण त्याने गोड मिठाई तयार करून घेऊयात. तर मी इथे मिक्सरच्या पॉटमध्ये हे चारही केळी याचे बारीक बारीक काप करून घेतले. चारही केळींची फाईन पेस्ट करून घेतली. तर चला पीठ भाजून घेऊयात, गव्हाचं पीठ. तर मी इथे नॉनस्टिक कढई घेतली आणि 3 टेबलस्पून इतका तूप घातला. तर तुम्ही इथे स्टीलची पण कढई घेऊ शकता, पण जाडच कढई इथे यूज करा. मी इथे गव्हाचं पीठ 1 कप घेतला. जर तुमच्याकडे कप नसेल तर तुम्ही मीडियम आकाराची वाटी एवढं पीठ तुम्ही घेऊ शकता. तर आपल्याला इथे गव्हाचं पीठ एकदम कलर याचा चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर मी इथे छान ब्राऊन कलर होईपर्यंत गव्हाचं पीठ भाजून घेते. 70% आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं. त्यानंतर पाव वाटी इतका रवा घ्यायचा. तर मी इथे थोडा तूप घातला आणि यामध्येच मी रवा भाजून घेणार आहे. गव्हाचं पीठ 60 ते 70% भाजलं आहे, त्याच्यानंतरच रवा भाजून घ्यायचा. रवा भाजायला इतका टाईम लागत नाही जेवढा टाईम पीठ भाजायला लागतो. तर मी इथे ड्रायफ्रूट्स पण या पिठामध्ये भाजून घेते. जर तुम्हाला ड्रायफ्रूट तळून काढायचे असेल आधीच तर तुम्ही तळून घेऊ शकता. मी इथे फाईन पेस्ट केलेलं केळ्यांचं पेस्ट भाजून घ्यायचं आहे पिठामध्ये छान, म्हणजे केळ्याचं कच्चपणा राहणार नाही. केळीची पेस्ट टाकल्यानंतर ओलसर होतो. त्यानंतर थोडं हलवत राहिला की आपला पीठ मोकळा झालेला आहे. तर आपण इथे पाक तयार करून घेऊयात. तर मी इथे 1 कप इतका पाणी घातला आणि 1 कप साखर. तर जेवढं मी पाणी घेतलं आहे तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे. मी इथे खडी साखरेचा वापर केला आहे. जर तुमच्याकडे खडी साखर अवेलेबल नसेल तर तुम्ही साधी साखर किंवा गुळाचा इथे वापर करू शकता. तर आपल्याला खूप जास्त एक तार येईपर्यंत एवढं पाक करून घ्यायचं नाही. थोडासा चिकटपणा आला की गॅस बंद करून घ्यायची. तर मी इथे इलायची पावडर घातली.
आणि चिमूटभर फूड कलर. फूड कलर हा ऑप्शनल आहे. जर तुम्ही मिठाई बनवत असाल घरी तर नक्की थोडा फूड कलर वापरा, म्हणजे मिठाई आणखी छान दिसेल. तर बघू शकता चिकटपणा आलेला आहे. तर मी गॅस बंद करून घेतला. तर आपला पीठ भाजून घेतला आहे, त्यामध्ये आपण हा पाणी टाकून घेऊयात. साखरेचं पाणी मी पूर्ण यामध्ये घातला आणि बघू शकता छान असं गोळा तयार होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. तर मस्त असा मौसूद गोळा तयार झाला आणि मी इथे बर्फीला छान चमक येण्यासाठी मी इथे थोडा तूप टाकला आहे. तर आपला हा मिश्रण एकदम रेडी आहे, परफेक्ट झाला आहे मिठाईसाठी. तर मी एका ताटाला तूप लावून घेते आणि हा मिश्रण या ताटामध्ये पूर्णपणे पसरवून घ्यायचा. तर मी इथे मिश्रण पसरवून घेते. ही प्रोसेस गरम गरमच पटकन चमच्याने पसरवून घ्यायची. तर बघू शकता मस्त अशी मिठाई तयार होत आहे. तर घरी पिकलेल्या केळींपासून या पद्धतीने नक्की मिठाई बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि आपल्याला आवडीप्रमाणे इथे पिस्ता आणि बदामाचे काप टाकून घ्यायचे. आणि माझ्याकडे गुलाबाच्या पाकळ्या होत्या, त्या पण मी इथे वापरलेल्या आहेत. तर सेट करण्यासाठी मी इथे 6 तास फ्रीजमध्ये ठेवलं आहे. फ्रीजरमध्ये ठेवू नका, नॉर्मल फ्रीजमध्ये ठेवा किंवा रूम टेम्परेचरवर जर तुम्ही ठेवत असाल त्याला खूप टाईम लागतो, त्यामुळे मी इथे 6 तास फ्रीजमध्ये ठेवला आणि 6 तासानंतर मी मिठाई कापायला घेते. बघू शकता मस्त अशी मिठाई सेट झालेली आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये तुमचा अनुभव मला नक्की शेअर करा आणि नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला भेट द्या. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Bye bye.